शेतकरी संकटात आहेत, त्यांना दिलासा देऊन कर्जमाफी द्यावी अशी मागणी केली. यावेळेला पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी मिळेल, सर्व मंत्री मिळून त्याचा निर्णय घेतील.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज अत्यंत महत्त्वपूर्ण बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला जरूर प्रेस करून घ्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच देणार आर्थिक मदत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची मोठी घोषणा, जिल्हाधिकाऱ्यांनी यंत्रणा केली गतिमान. मराठवाड्यातील पाण्याची चिंता अखेर मिटली तर प्रमुख अकरा धरणे शंभर टक्के भरली तर राज्यामध्ये दहा लाख एकर शेती पाण्याखाली, अजित पवारांनी दिले पंचनामेचे आदेश. सरकारची तीस सप्टेंबरपर्यंत कापूस मुक्त आयातीला परवानगी, अमेरिकेच्या कर समस्येला तोंड देण्याची मदत होणार. दोन हजार एकोणतीस साली राहुल गांधींना पंतप्रधान करू, तेजस्वी राहुल यांना मोदीची झोप उडवल्याचा केला दावा. सोयाबीन पाण्याखाली, शेतकरी आर्थिक संकटात, पंचनामे करून नुकसान भरपाईची लिंबा गणेश येथील शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील चौदा लाख हेक्टरवरील पिकांना फटका, ढगफुटीने आठ जणांचा मृत्यू, तातडीने पंचनामे करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. बीडमधील शेतकरी संकटात सापडला, केंद्राकडून मदतीचा हात द्या, खासदार बजरंग सोनवणेंनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन केली मागणी. बोरामणीमध्ये सर्वाधिक तीनशे तर नऊ मंडळामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस झाला. सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडला असताना करमाळा, पंढरपूरमध्ये कमी पाऊस. जळगाव प्रकल्प पस्तीस वर्षामध्ये सहाव्यांदा ओव्हरफ्लो झालं तर गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. पावसाचा जोर वाढला. बार्शी तालुक्यातील सव्वीस गावांचा पाण्याचा प्रश्न अखेर मिटला. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकाचे नुकसान, शेतकऱ्यांना तातडीने सरसकट मदत देण्याची केली मागणी. मंगरुळपीर नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानीचे मोठ्या प्रमाणात झालेले नुकसान लक्षात घेऊन नुक सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने सरसकट आर्थिक मदत द्यावी अशी मागणी उद्धव सेनेच्या वतीने तहसीलदाराकडे निवेदनद्वारे करण्यात आली. अतिवृष्टीमुळे नुकसान, आमदार जिल्हाधिकारी शेताच्या बांधावर पोहोचले. जिल्हाधिकाऱ्यांसोबत पीक नुकसानीची पाहणी करताना आमदार खोडे. रिसोड मालेगावमध्ये सर्वाधिक पाऊस तर खरीपातील पिकांची अतोनात हानी, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. वारला, पारडी, आसारा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली तर खरीप पिकांचं यामध्येही नुकसान झाले. पंचनामे करून तत्काळ मदत देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. तहसीलदार शेतकऱ्यांच्या बांधावर. शेतकऱ्यांना घरबसल्या मिळणार पीक कर्ज मंजुरी, तर शेतकऱ्यांना पीक कर्ज तातडीने आणि सुलभ पद्धतीने उपलब्ध होणार.
लाखपुरी परिसरातील जिल्हाधिकाऱ्याकडून पाहणी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. लाखपुरी येथे शेती शिवाराचं पाहणी करताना जिल्हाधिकारी अजित कुमार आणि अधिकारी उपस्थिती होते. शिवभक्तांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतूनच मदत करा, आमदार राणादार सावकर यांची अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आला. जिल्ह्यातील अकरा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. संरक्षणास प्रारंभ. तीनशे एकोणनव्वद घरांचं नुकसान झालं. सव्वीस जनावरांचा मृत्यू. विनाविलंब संरक्षणाचा पालकमंत्री आकाश फुंडकर यांनी दिले निर्देश. लाडक्या बहिणीनंतर आता शिंदे सेनेची नवीन योजना आली, लाडकी सुनबाई अभियान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची ठाण्यामध्ये आता ही घोषणा. शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या एकोणीस जिल्ह्यामध्ये नोटिसा, कर्जमाफीची अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षा. महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये दीड लाखाहून अधिक शेतकरी बँकांच्या थकबाकीदारमुळे एन पी ए म्हणून घोषित करण्यात आले. सरकारकडून कर्जमाफीची अपेक्षा असताना देखील निर्णय लांबल्यामुळे बँकांना वसुली नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली असून शेतकऱ्यांना आर्थिक दबाव वाढलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकरी सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडले असतानाच राज्यातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये पन्नास हजार ते दीड लाखाहून अधिक शेतकरी बँकांचे कर्ज थकवल्यामुळे non performing asset N P A म्हणून घोषित करण्यात आले. राज्यस्तरीय बँकर समितीच्या अहवालानुसार एकूण एकवीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांकडे बत्तीस हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. यामुळे बँकांना शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. तर कर्जमाफीचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता आणि अवस्था पाहायला पसरली. अतिवृष्टीचा फटका बसला. आमदार प्रशासनाला घेऊन थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेला संततधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे आमदार श्याम खोडे यांना पाहणी करताना खोडे वाशिम मंगरुळपीर मतदारसंघाचे आमदार आहेत. यावेळी प्रशासकीय अधिकारी समावेत होते. यामुळे शेतकऱ्यांसोबत जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस व अधिकारी वैशाली देवकळे, तहसीलदार निलेश पडळकर मोठ्या प्रमाणे अधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्याचे पंचनामे करून सरसकट मदत देण्याची घोषणा सुद्धा करण्यात आली. दूध उत्पादकांना चौदा लाख रुपयांचा भाव फरकाचं वाटप, दूध उत्पादकांचा सत्कार. जिल्ह्यातील एक हजार बाधित शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा, एक कोटी अडोतीस लाख रुपयांच्या भरपाईचा प्रस्ताव. जिल्ह्यातील बागायती पिकांचं सर्वाधिक नुकसान. बाजार फुलला, शेतकरी सज्ज झाले तर पोळ्याच्या सणाला उत्साहाचं उधाण. धरणगाव सुजली तर दुकाने. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बैल सजावट साहित्यांच्या दरामध्ये वीस टक्क्यापर्यंत वाढ झाली. आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. एकोणीस हजार हेक्टरचं नुकसान, सत्तावीस जनावरांचा मृत्यू, पंचावन्न घरांची पडझड. उमरखेड तालुक्यातील दोन गावाचा संपर्क तुटला. झरी आणि वणीमधील वाहतूक ठप्प झाली तर पन्नास फूट बांधारे घरे पाण्यामध्ये तर दोनशे वीस जणांना घेतला नातेवाईकाकडे आश्रय. आपत्ती व्यवस्थापनाची टीम दाखल.
अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करा, आमदार विटेकर यांच्या वतीने शिष्टमंडळाची केली मागणी. परभणी येथील पाथरी विधानसभा मतदारसंघातील सोनपेठ, पाथरी, मानवत आणि परभणी तालुक्यातील जिल्ह्यात अनेक ठिकाणी सततच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झाले आहे. पाथरी मतदार यासह जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळातील शेतीची परिस्थिती सारखीच असल्यामुळे सर्वच ठिकाणी पंचनामे करावेत. याबाबत उपअधिकारी, अधिकारी आणि तहसीलदार हे पंचनामे करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांच्या वतीने शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनामध्ये केली. कृषी योजनेमध्ये पहिला येणार त्याचाच फायदा होणार, तर शेतकऱ्यांना विविध कृषी योजनेचा लाभ घेण्यासाठी आता लॉटरी पद्धत बंद करण्यात आली. पुराने अठरा मार्ग बंद झाले तर संततधार पावसाचा एकशे तीस गावातील पिकांना बसला तडाखा. जिल्ह्यातील आज येलो अलर्ट, सावली आणि जीवातील घरांची पडझड, चार हजार अडोतीस शेतकऱ्यांचं नुकसान. नुकसानीचे पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, मधुकर चव्हाण यांना केली सरकारकडे मागणी. तुळजापूर येथील जिल्ह्यामध्ये आठवडाभर चालू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यासाठी सरकारने पीक नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करावे लागेल, असा इशारा माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांना दिला. पाऊस थांबवला, प्राथमिक अहवालामध्ये सत्तावन्न हजार सातशे तीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान. आतापर्यंत पंचेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी, सेलू आणि जिंतूर तालुक्यातील केवळ एकाच गावातच दाखवले नुकसान. लाडकी बहीण योजनेची अशीही लूट सुरू झाली तर अधिकारी आणि कर्मचारी रडावर, सरकारची दिशाभूल करून लाटला लाभ, सव्वाशे जणांची यादी जिल्हा परिषदमध्ये धडकली. बिजलगाव दापका परिसरातील अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान, संसार उपयोगी साहित्य आणि पशुधनालाही मोठी हानी. नियम अटी ठेवा बाजूला, शेतकऱ्यांना मदत करा, कैलास पाटील यांची सरकारकडे मागणी. धाराशिवमधील जिल्ह्यामध्ये आणि विशेषमध्ये कळंब, भूम, वाशी तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड हानी झाली असून ते आर्थिक अडचणीत आलेले आहेत. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शासनास अहवाल सादर करावा, शासनाने ही नियम अटी बाजूला ठेवून सरसकट मदत करावी, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांना मंगळवारी पत्राद्वारे केली. जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसामध्ये अतिवृष्टीमुळे झाल्यामुळे शेतातील सोयाबीन, उडीद, मूग, तूर व सर्वच पिके बाधित झालेली आहेत. विशेष म्हणजे कळंब तालुक्यातील सर्वच महसुली मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याने सरासरी तेराशे पॉईंट अडोतीस मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली. शेतामध्ये पाणी साठून राहिल्यामुळे पिकांची वाढ खुंटली आहे. तसंच फुलबाग झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट नुकसान भरपाई मान्य करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करा, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांना सरकारकडे केली.
दीड लाख हेक्टरवरील पिके अतिवृष्टीने झाली बोचरी राख. प्रशासनाचा प्राथमिक अंदाज, नुकसानीचे पंचनामे करण्याचे यंत्रणाला आदेश. अतिवृष्टीनं नुकसान, पिकांचे पंचनामे करून तातडीने मदत देण्याची केली शेतकऱ्यांनी मागणी. बीड जिल्ह्यातील सततच्या पावसामुळे अनेक भागामध्ये अतिवृष्टी झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान. एकशे बहात्तर कोटी रुपयाचं नियोजन झाले, आणखीन चारशे तीन कधी मिळणार? पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा आराखडा, जुलैमध्ये केवळ चाळीस लाख मिळाले, विकास कामांना येणार गती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता दिलासादायक बातमी आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी होणार. राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच सरसकट कर्जमाफी करणार. मुख्यमंत्री लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील, संजय राठोड. शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. तर जाहीरनामाप्रमाणेच राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे.